दोन हजार अठरामध्ये सगळे सांगत होते, रशियाकडून एस चारशे घेऊ नका, अमेरिका तुमच्यावर निर्बंध घालेल. कारण त्या काळी अमेरिकेने इराण, नॉर्थ कोरिया आणि रशियावर आर्थिक निर्बंध लादले होते आणि प्रत्येक देशांना इशारा दिला होता की जर या काळात तुम्ही या देशांकडून म्हणजे रशिया, नॉर्थ कोरिया आणि इराणसोबत व्यापार केला तर तुमच्यावर सुद्धा आर्थिक निर्बंध लादू. भारतासमोर मोठं आव्हान होतं, कारण एस चारशे ही प्रणाली भारतासाठी, भारताच्या हवाई दलाला मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची होती. त्यावेळी परराष्ट्रमंत्री होत्या सुषमा स्वराज आणि मनोहर पर्रीकर होते संरक्षण मंत्री. व्लादिमीर पुतीन भारत दौऱ्यावर आले. भारताने पाच एस चारशे खरेदी करण्याचा करार केला. किंमत होती पंचेचाळीस हजार कोटी. एवढी प्रचंड कोटी किंमत ऐकून देशातल्या अनेकांनी सांगितलं, हा व्यर्थ खर्च आहे, घेऊ नका. पण मोदी ठाम होते. गुरुवारी रात्री पाकिस्तानचे जवळपास पन्नास ड्रोन आणि पाच फायटर जेट विमान भारताने पाडले. यात सर्वात मोठी कामगिरी बजावली ती एस चारशे या मिसाईलने. काल रात्री जैसलमेर आणि आजूबाजूची शहरं, चंदीगड, जम्मू इथल्या तळांवरती जे ड्रोन अटॅक झाले होते ते हल्ले होऊन आपलं तिथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. पण एस चारशेमुळे हे हल्ले कसे टळले, एस चारशे ही प्रणाली एवढी महत्त्वाची का आहे, हे काम कसं करते, हेच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. दोन हजार अठरामध्ये अमेरिकेने धमकी देत होती, रशियाकडून जर एस चारशे विकत घेतलं तर निर्बंध बसतील. संपूर्ण जग दडपणाखाली झुकत होतं, पण भारत मात्र थांबला नाही. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज या दोघांवर मोदींनी जबाबदारी दिली होती. आपल्याला ही डील कुठल्याही परिस्थितीमध्ये करायचीच आहे. पुतीन जेव्हा भारतात येतील तेव्हा करारावर स्वाक्षरी करायची आहे हे भारताने ठरवलं होतं. त्याचवेळी अमेरिकेची नाराजी ओढून घ्यायची नाही यासाठी सुषमा स्वराज प्रयत्न करत होत्या. सुषमा स्वराज आणि मनोहर पर्रीकर या दोघांनी मिळून एक ऐतिहासिक निर्णय घेतला. भारतीय हवाई सुरक्षेसाठी एस चारशे गरजेचं होतं हे त्यांना ठामपणे ठाऊक होतं. अमेरिकेचा दबाव झुगारून तब्बल पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा एस चारशे करार त्यांनी पुतीन यांच्या भारत दौऱ्यात केला. सुषमा स्वराज यांनी अमेरिकेला राजनैतिक पातळीवर समजावलं आणि पर्रीकरांनी रशियाशी डील केली, अत्यंत कुशलपणे, अत्यंत स्वस्तात. रशियन एस चारशे सिस्टीम सारखी हवाई सुरक्षा प्रणाली आजही जगात मोजक्या देशांकडे आहे आणि आज तीच एस चारशे सिस्टीम पाकिस्तानचे शेकडो ड्रोन, अनेक मिसाईल्स, काही लढाऊ विमाने हवेतच उडवते. शत्रूचा हल्ला होण्यापूर्वी सहाशे किलोमीटरवरून अलर्ट करणारी ही सिस्टीम चारशे किमी अंतरावरूनच क्षेपणास्त्र हाणू शकते. आहे ना अभिमानास्पद? जम्मू किंवा चंदीगडवरचा ड्रोन हल्ला असो, एस चारशेच्या सतर्कतेमुळे भारताचं मोठं नुकसान टळलं. आज भारताच्या पाच सडन डिफेन्स सिस्टीम्सपैकी तीन तैनात आहेत, उर्वरित दोन लवकरच मिळणार आहेत. या एस चारशेला आपण सुदर्शन चक्र नाव दिलंय, कारण हे शस्त्र फक्त संरक्षणासाठी नाही, तर आक्रमणातही ते निर्णायक ठरतं. राफेलसारख्या लढाऊ विमानांसाठीही पर्रीकरांनी जुन्या कराराचा फेरविचार करून नवा मार्ग शोधला. दोन हजार सोळामध्ये फ्रान्ससोबत थेट सरकार दरम्यानचा करार झाला आणि तीच विमाने operation sindoor सारख्या मोहिमेत वापरली गेली. पण एस चारशे डील होती एक रेअर एक्सरसाइज, कारण पर्रीकरांनी प्रत्यक्ष आर्मी अधिकाऱ्यांशी चर्चा करून हा निर्णय घेतला होता. शिस्त, दूरदृष्टी आणि जबाबदारीने घेतलेला निर्णय म्हणजे हे एस चारशे. एकोणपन्नास हजार तीनशे कोटी रुपयांचा खर्च वाचवून हे शस्त्र भारतात आणणारे मनोहर पर्रीकर आणि अमेरिकेला समजावणाऱ्या सुषमा स्वराज आज हे दोघंही आपल्या सोबत नाहीत, पण त्यांच्या या निर्णयाचं फळ भारत आज मिळवत आहे. पाकिस्तानने ड्रोन, मिसाईल आणि लढाऊ विमानांनी भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. शेकडो आत्मघातकी ड्रोन, मिसाईल आणि लढाऊ विमाने पाडण्यात भारताने रशियाकडून खरेदी केलेल्या एस चारशेची मोठी भूमिका राहिली. ही डील झालीच नसती तर आज भारताचे प्रचंड नुकसान झाले असते. पण पर्रीकरांचं दूरदर्शी नेतृत्व आणि सुषमा स्वराज यांचा मुत्सद्देपणा यामुळेच आज भारत अधिक सुरक्षित आहे. हे फक्त व्यवहार नव्हते, हे होते देशाच्या सुरक्षेसाठी घेतलेले धाडसी पाऊल. आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा या दोन थोर नेत्यांच्या कार्याला आपला मनपूर्वक सलाम. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.